त्यानंतर दोन सिरियस होते गंभीर होते त्यामुळे त्यांना जिप्युटर हॉस्पिटलला पाठवण्यात आलेलं आहे त्यांचं सी टी स्कॅन झालं आहे एम आर आय झालेला आहे त्याच्यावर तर शस्त्रक्रिया करायची जी काय तर मी दोन त्या ठिकाणी बघेल आणि सात रुग्ण या ठिकाणी आहेत पण ते आउट ऑफ डेंजर आहेत तर फ्रॅक्चर आहेत पण ते आज उद्यामध्ये त्याच्यावर काय जे शस्त्रक्रिया असेल ती शस्त्रक्रिया होईल त्यांना औषोपचार करायचं आहे तो औषधोपचार केला जाईल आणि त्यानंतर त्यांना घरी पाठवलं जाईल मात्र या संदर्भामध्ये अनेक वर्षात म्हणजे ज्या रुग्णांना आम्ही भेटलो मी अनेक वर्षापासून या ठिकाणी प्रवास करतो ता आहे पण असं कधीही झालं नाही पण का घडलं कशामुळे झालं याची चौकशी या ठिकाणी रेल्वे प्रशासनाच्या माध्यमातून सुरू आहे मान्य मुख्यमंत्री महोदय यांनी तात्काळ या ठिकाणी सूचना दिल्यात मी बाहेरगावी होतो आल्याबरोबर या ठिकाणी आलो आणि जे मृत पावलेले आहेत मला वाटतं चार ती संख्या आहे तीन आणि एक चार ही संख्या आहे मृत पावलेल्यांची त्या चारहींनाही आपण मदत म्हणून त्यांच्या कुटुंबियांना पाच पाच लाख रुपये या ठिकाणी जाहीर केलेले आहेत जे जखमी आहेत त्यांना त्यांची ग्रॅविसी बघून त्यांना पन्नास हजार एक लाख दो दो ला दोन लाख रखी दिले जातील त्याचा सर्व उपचार जो आहे हा शासनाच्या माध्यमातून केला जाईल ज्युपिटरला दोन पेशंट सिरियस आहेत सुद्धा सर्व खर्चाची जबाबदारी किंवा जो खर्च होईल तो शासन या ठिकाणी करेल सातत्यानं तक्रारी रेल्वे विभागाला या स्थानिकांनी गेलेल्या होत्या हे रोजचे प्रवासी आहेत तीन महिन्यांपूर्वी आठ दिवसांपूर्वी अनेकांनी तक्रार दिल्या होत्या तो जो टर्निंग पॉईंट आहे त्या टर्निंग पॉईंटला घेऊन या सगळ्या तक्रारी देण्यात आलेल्या होत्या आणि अशी दुर्घटना घडेल असं सुद्धाच या पत्रांमध्ये लिहिलेलं होतं आणि तरी सुद्धा रेल्वे प्रशासनानं याकडे दुर्लक्ष केलं म्हणून आज ही घटना घडली मी माहिती घेतली मला जे कळलं त्या संदर्भामध्ये सगळा सर्वे सुरू होता त्यावर काय उपाय करायचा काय इलाज करायचा याच्यावरही चर्चा झालेली होती परंतु दुर्दैवाने कधी नव्हत म्हणजे इतक्या जवळ त्या ट्रेन गेल्या कशा त्या इतक्या घासल्या कशा गेल्या घासल्या गेल्यापेक्षा अतिशय त्या जवळ आल्या आणि रेल्वेला ज्या गेटमध्ये लटकून जे आमचे प्रवासी होते कारण गाडी किती भरलेली असते याची आपल्याला कल्पना आहे किती गर्दी या गाडीमध्ये असते आणि त्यामुळे मग ते एकमेकाला इकडचे तिकडचे सगळे त्या गाडीला तिकडचे पॅसेंजर जे आहेत ते घासले गेलेत अनेकांना त्याच्या खुणाही आहेत त्यातले चार पाच बाहेर पडले आणि त्यामुळे त्यांचा मृत्यू झालेला आहे जे आत फेकले गेलेत ते काही फ्रॅक्चर आहेत ते गाडीचंच राहिलेत त्यामुळे ते सुदैवाने बचावले पण हे का झालं कशामुळे झालं याची चौकशी या ठिकाणी सुरू आहे निश्चित या संदर्भामध्ये कायमस्वरूपी जो उपाय आहे तो तात्काळ करावा अशी आम्ही रेल्वे मंत्रालया त्या ठिकाणी विनंती करू आणि राज्य शासनाच्या माध्यमातून सुद्धा अतिशय गांभीर्याने हा प्रश्न त्या ठिकाणी सोडवण्यासाठी प्रयत्न करू मध्य रेल्वे नेहमीच उशिराने धावते आणि त्यामुळे घड्याळ्याच्या काठ्यावर चालणारे प्रवासी आहेत त्या लेट होतात आणि त्यामुळे गर्दी वाढते आणि असे प्रकार होत आहेत रोज त्या मार्गावर एखादा तरी अपघात घडतोय परंतु आज मोठा अपघात घडला त्यामुळे हे समोर येत आहे रेल्वेचा वक्तशीरपणा हवा आहे असं वाटत नाही निश्चित रेल्वे तर आपल्याकडे घड्याळ्याच्या सेकंद काट्यावरच चालते आपण बघितलेलं आहे काही ठिकाणी मग उशीर येतो त्याची कारणं टेक्निकल असतात वेगवेगळी असतात त्यामुळे होत असतात होत नाही असला भाग नाही आहे परंतु अशा पद्धतीने अपघात हा पहिल्यांदा झालेला आहे मला असं वाटतं की अगदी ट्रेन एकाच टर्निंगवर एकमेकांना प्रकारे क्रॉस करत असताना इतक्या घासली जावी हे पहिल्यांदा असं झालेलं आहे आणि का झालं हे कशामुळे झालं खरं हा एक मोठा संशोधनाचा विषय आहे त्या संदर्भामध्ये रेल्वे अधिकारी जे आहेत सगळे टेक्निकल अधिकारी आहेत ते स्पॉटवर आलेले आहेत उच्चस्तरीय जे अधिकारी आहेत पद पदावरचे ते सुद्धा त्या ठिकाणी आलेले आहेत ते चौकशी करत आहेत फोटो झालेली घटना अतिशय दुर्दैवी आहे या पुढच्या काळामध्ये असं काही होणार नाही या संदर्भामध्ये सगळ्या जे काळजी आहे जे त्या उपाययोजना करायच्या आहेत त्या संदर्भामध्ये मान्य मुख्यमंत्री महोदय दिल्लीलाही बोललेले आहेत उच्चस्तरीय अधिकाऱ्यांशी रेल्वेच्या बोललेले आहेत त्यासंदर्भात आपण निश्चित काळजी घेऊ मंत्र्यांशी काही चर्चा करणार मान्य मुख्यमंत्री महोदय त्या संदर्भामध्ये निश्चित बोल पण सर्व अधिक सर्व अधिकाऱ्यांशी या ठिकाणी मुख्यमंत्री महोदय बोललेले आहेत त्यांनीच मला मलाही कल्पना तुम्ही प्रवासात होतो त्यांचाच मला पहिले कार्यालयातून फोन आला त्या ठिकाणी पोहोचा म्हणून मला थोडा यायला उशीर झाला मी बाहेरगावी होतो आणि म्हणून त्याच्या सूटीवर मी या ठिकाणी आलेलो आहे आणि जी काय मर्ज असेल नियमानुसार ती आपण या ठिकाणी मुख्यमंत्री महोदयांनी जाहीर केलेली आहे बोली क्या सामने आया आपने बातचीत की है आज इस हॉस्पिटल में मैंने देखा कि दस पेशेंट जो है यहाँ पर लाए गए थे उसमें से एक ब्रॉड ब्रॉडडेड था दो सीरियस थे इसलिए जुपिटर हॉस्पिटल में सिटी स्कैन के लिए एमआरआई के लिए उनको भेजा गया है सात जो पेशेंट्स है कई जगह फ्रैक्चर है हाथ में फ्रैक्चर है पैर में फ्रैक्चर है लेकिन वो आउट ऑफ डेंजर है यहाँ पे कोई ऐसे मतलब सब खतरे से बाहर है राज्य सरकार की तरफ से पूरा इलाज इनका हो रहा है माननीय मुख्यमंत्री जी ने मुझे भी यहाँ पे भेजा है मैं बाहर बाहरगाव था मैं तुरंत पे आया हूं। और जो एक्सपायर हो गए, गे चार लोग हैं